कणेरीवाडी येथे गावठी दहा हातभट्टीवर छापा, सव्वा दोन लाखाचा मुद्देमाल केला नष्ट, दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कणेरीवाडी, तालुका करवीर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या दहा भट्ट्यांवर छापा टाकून त्या नष्ट केल्या. सदर परिसरात दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर तयार केलेली दारू व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला.
पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कणेरीवाडी तालुका करवीर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने आज शुक्रवारी पाच रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या दहा भट्ट्यांवर छापा टाकून त्या नष्ट केल्या. सदर परिसरात दारू तयार करण्याकरिता वापरण्यात असणारे पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर तयार असलेली दारू व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट केला. यावेळी रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर बाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाटुंगे व राकेश सुरेश बाटुंगे सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी व इतर चार महिला असे एकूण दहा जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलाय. सदरकामी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुब्बे, कृष्णात पिंगळे, हिंदुराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगले, नवनाथ कदम, रोहित मर्दाने व सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.